हॅलो नमस्ते. बघा, आपण आज शिवणकामचा व्हिडिओ बघणार आहे. याच्या आधी आपण कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघून घ्या. आणि आता आपला हा दुसरा पार्ट शिवणकामाचा आहे, तर आपण हे शिवणकाम करून घेऊ. बघा, हे कटिंग तयार झालेले आहे आणि आपलं हे योगपट्टीवाला ब्लाऊज आहे, थ्री पीसवाला. तर आता आपण हे शिवणकाम बघणार. हे बघा, हे जे साईड पीस आहे हे समोरासमोर ठेवायचे, म्हणजे एका भागाकडचे होता नाही ते. जर असं ठेवलं तर ते व्यवस्थित लागतं दोघी साईडचे, कारण नाही तर एका साईडचेच होऊन जातं. बघा, याला पिन लावून घ्यायची आणि आपण आता हे जोडून घेऊ. हे बघा, असं व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि शिलाई मार्जिन करून शिवून घ्यायचा. जी आपली मार्जिन आहे त्या मार्जिननुसार शिवून घ्यायचं. बघा, कटोरी लावताना व्यवस्थित हळूवार लावायची, घाई करायची नाही आणि कपडा खेचायचा नाही. नाहीतर जर आपण एक कोणताही कपडा खेचला तर एक भाग जास्त मोठा होईल. तर दोघी भाग सेम आले पाहिजे. बघा, तर आपण दुसरी शिलाई टाकून घेऊ. दोन शिलाई टाकून घ्यायच्या. हे बघा, असं व्यवस्थित खेचून घ्यायचं, हाताने असं फिनिशिंग द्यायची. हे बघा, आपला हा प्रिन्सेसचा कट छान आलेला आहे. आपण दुसरा पण करून घेतला, साईड पीस आणि प्रिन्सेस लावून घे. आता आपण ही योगपट्टी आहे बघा, ही योगपट्टी आपल्या चार पट्ट्या आहे, दोन या भागाकडे आणि दोन त्या भागाकडे. बघा, हे आपण अशा प्रकारे लावणार. ह्या आपण ही आतमधली लावू, म्हणजे अंडरग्राऊंड योगपट्टी ही. त्याला आपण असं खालच्या साईडने आधी तिघी पार्ट सोबत ठेवून जोडून घ्यायचं. आपण दुसऱ्या प्रकारेही लावू शकतो, जी ओपन असते एका साईडने. तर आपण ही कवरवाली करणार आहे. हे बघा, आपण एक शिलाई टाकून घेतली, पुन्हा दुसरी ही शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, ओपन केल्यावर असं दिसते. यामध्ये असं रोल करून आतमध्ये रोल करून घ्यायचं आणि बघा या साईडने शिलाई टाकून घ्यायची.
बघा याला दोन शिलाई टाकायच्या आणि जे आपण रोल केलेलं आहे मधच्या मधल्या साईडला ते बाहेर काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे ते छान येते आपली ही योगपट्टी फिनिशिंगमध्ये येते. हे बघा असं ओपन केल्यावर अशी दिसते ती. आपण अशा प्रकारेही करू शकतो किंवा आपण ती ओपनवाली आहे तीही करू शकतो. हे बघा जी आपली योगपट्टी साईडला थोडी एक्स्ट्राची होती ती आपण कट करून घेतली आणि योगपट्टीला वरच्या साईडने दाब शिलाई टाकून घेतली. बघा मी हे दोन टक्स देणार कारण याच्यानं कटोरीला छान पफ येतो. बघा तुम्ही टक्स दिले नाही तरी चालेल, कारण हे ऑप्शनल आहे. कारण मी मोठं माप असलं तर टाकून घेते, आपल्याला टाकायचं असले तर टाकायचे. आता हे आपलं बेचाळीस मापाचं आहे तर मी हे दोन टक्स टाकून घेते, कारण याच्याने छान कटोरीला पफ येतो. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. हे बघा असा छान पफ येतो. जर छोटं माप असलं तर मी नाही टाकत. आता आपण आय हुकची पट्टी लावून घेऊ. हे बघा हे पट्टी आय हुकची एक लावलेली आहे मी. आता ही आईची पट्टी आहे आपली उलट्या साईडने लावून तिला समोरच्या भागाकडे पलटवायची. ही आपली दोन अडीच इंचाची पट्टी घ्यायची आणि आपली ही कमरपट्टी आहे. ही कमरपट्टी बघा आपण एक दीड इंचाची घेऊन ही पट्टी लावून पलटून घेतली आहे, कारण थोडा भाग आपला स्किप झालेला आहे. व्हिडिओ कधी पण पडून जातो, म्हणजे काही कॉल आला की आपला व्हिडिओ बंद पडतो तर आपल्याला लक्षात येत नाही. जेव्हा लक्षात आलं थोडासा फक्त आपला कमरपट्टी लावण्याची व्हिडिओ स्किप झालेला आहे, बाकी आपलं सगळं व्यवस्थित आहे. बघा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि हा समोरचा भाग. आता याचे आपण हे शोल्डर जोडून घेऊ. हे अर्धा अर्धा इंचाचे आपण शोल्डर जोडून घेतलेले आहे बघा. आणि आपली ही जी मार्जिंग आहे तर बघा आपण हे निशाण लावलेले आहे. तर ही बाही, आता हे बाहीला आपण जोड लावून घेतलेले आहे आणि नंतर आता तिला आपण मोजून घेऊ. बघा आपल्याला साडेनऊची तयार पाहिजे आणि ही साडेसहाची तयार पाहिजे. तर आपल्याला एक इंच खाली पट्टी पलटवायची आणि अर्धा इंच वरी शिलाईमध्ये जाईल, कारण आपण दीड इंच टाकलेलंच आहे. आणि आपण असे आकार देऊन घ्यायचे, कारण जोड लावल्यावर नंतर पुन्हा आकार द्यायचे. बघा आपला हा खोल भाग आपण कटिंग करून घेऊ. वरच्या साईडचे दोन पट्ट्याच कटिंग करायच्या, ते लक्ष देऊन कट करून घ्यायचे व्यवस्थित. बघा आता आपण हे एक साईडला पाव इंचाची पट्टी अशी पलटून घेऊ. सुरुवातीला असं पाव इंचाची पट्टी पलटून घ्यायची आणि नंतर आपल्याला पट्टी केवढी ठेवायची आहे एक इंचाची, त्या हिशोबाने आपण शिलाई टाकून घ्यायची किंवा एक इंचाचं निशाण आपण खडूने लावून तशी पट्टी पलटून घ्यायची. आता मला अंदाज आहे तर मी तशी पलटून घेतली. हे बघा अशा प्रकारे आपली ही पट्टी पलटून तयार झालेली आहे. तशीच आपण दुसरीही पलटून घेऊ. बघा आपल्या दोघी तयार झालेले आहे. हे बघा आपल्या छान प्रकारे आपण हे तयार करून घेतलेले आहे. आता हे जे आपण शोल्डर जोडून तयार झालेलं होतं, आता आपण याला बाही लावून घेऊ. हे बघा जो खोल भाग आहे तो समोरच्या भागाकडे आला पाहिजे आणि जो उंच भाग आहे तो पाठीमागच्या भागाकडे आला पाहिजे. म्हणजे आणि बाहीचा सेंटर काढायचा. बघा सेंटर वर आपण निशाण लावून घेतलं आणि तिथून जो आपला शोल्डरचा पॉईंट आहे तिथून मध्यभागी ठेवून बाही जोडून घ्यायची. म्हणजे बाही इथून जोडली सेंटरमधून तर आपली बाही व्यवस्थित बसते. म्हणजे जे साईडला उरलं तरी चालतंय, बाही सरकत नाही, कारण आपण एक साईडनं लावत घेतले तर एका साईडकडेच होऊन जाते ती, म्हणून केव्हाही बाही सेंटरमधूनच लावायची. हे बघा आपले एक साईडला आपली व्यवस्थित लागलेली आहे आणि व्यवस्थित पुरलेली आहे पण. आता पुन्हा आपण पलटवून दुसऱ्या साईडची जोडून घेऊ.
बघा, बाही लावताना व्यवस्थित हळूवार लावायची, ताणायची नाही, कारण ताणल्यानेही एक जास्त कमी होते. पुन्हा डबल शिलाई टाकून घ्यायची. बघा, आपण योगपट्टी, बाही आणि कटोरी यांना डबल शिलाई टाकून घेतो, म्हणजे व्यवस्थित छान लॉकही होतं आणि डबल शिलाईने म्हणजे मजबूत व्यवस्थित शिलाई लवकर निघत नाही. हे बघा, आपल्या दोघी शिलाई टाकून तयार झालेले आहे आणि आपल्या दोघी बाह्याही लावून तयार झालेल्या आहे. बघा, व्यवस्थित छान लागलेले आहे आपल्या. बघा, दुसऱ्या साईडची बी आपण लावून घेतलेली आहे सेम त्याच प्रकारे. आपले हे बघा, हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि आता आपण पायपिंग करणार. बघा, हे आपल्या पायपिंगचा कपडा आहे. पायपिंग केव्हाही क्रॉसमध्ये काढायच्या. असं आपल्याला एक इंच सव्वा इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या क्रॉसमध्ये. क्रॉसमध्ये काढल्याने पायपिंग व्यवस्थित छान येते. जेवढ्या आपल्याला लागणार तेवढ्या कट करून घ्यायच्या. बघा, त्यांना एक साईडनं क्रॉस करायच्या. हे बघा, आता आपण जोडून घेऊ. बघा, असं शिद्यावर उलटं ठेवून एक दुसऱ्याच्या ऑपोजिट ठेवून ते जोडून घ्यायचं. हे बघा, अशाच प्रकारे आपण सगळ्या पट्ट्या जोडून घेऊ. बघा, क्रॉसमध्ये जोडल्याने जे आपला जोड येतो तो एकाच जागी येत नाही, त्याच्याने पायपिंग व्यवस्थित तयार होते. बघा, हे पूर्ण पट्टी आपण तयार करून घेतले, जे जोड होते पायपिंगचे पट्टीचे ते जोडून घेतले आणि आता आपण अशी शिलाई टाकून घेऊ. बघा, पुन्हा आपण तिला फोल्ड फोल्ड करून एक शिलाई टाकून घेऊ. हे बघा, आपली ही पायपिंग पट्टी तयार झालेली आहे आणि जे एक्स्ट्राचं आहे ते असं कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पायपिंग करताना व्यवस्थित होते ती, जास्त जाड वाटत नाही. मग आपण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पायपिंग पट्टी तयार करून घेतली आणि आता आपण पायपिंग तयार करणार. जो आपल्या गळ्याच्या भागाला सुरुवातीला अर्धा इंचाची फोल्ड करून त्यावर गळ्यावर सेम ठेवून आपण संपूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घेऊ. गळ्याच्या आकारानुसार जिथे गोल भाग आहे तिथे असं आपण गोल आकाराने ब्लाऊज गोल करून घ्यायचं, म्हणजे गोलनुसार आपली पट्टी लागते.
हे बघा, अशा प्रकारे आपण हे पट्टी लावून घेऊ आणि आपण हे पायपिंग बी हे बघा, हे पट्टी लावून घेतली आणि जिथे गोल भाग आहे तिथे असं कट देऊन घ्यायचे आणि जे एक्स्ट्राचं काही बाहेर दोरे वगैरे आले ते कट करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. हे बघा, आपण संपूर्ण गळ्याला कट देऊन घेतले आणि आता आपण पायपिंग करणार. बघा, पायपिंग करताना जो जोड आपला जो शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये दाबायचा आणि पायपिंग त्यावर अशी व्यवस्थित बारीक, जेवढी आपल्याला बारीक पाहिजे तेवढी आपण बारीक करू शकतो. हे बघा, मी पायपिंग कशी व्यवस्थित हळूवार करते आहे, कारण पायपिंग करताना थोडा वेळ लागतो, ते आपल्याला थोडं थोडं हे करून पायपिंग तयार करावं लागते. बघा, पायपिंग करताना व्यवस्थित हळूवार पायपिंग करावं लागते, तेव्हा ती व्यवस्थित येते, घाईमध्ये नाही. हे बघा, मी बऱ्यापैकी करून घेतलेली आहे, माझी पायपिंग व्यवस्थित एकसारखी आलेली आहे. तर तुम्ही असं नक्की व्यवस्थित हळूवार करून बघा आणि मी पायपिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे तो तो नक्की बघा. मी बऱ्याच प्रकारे व्हिडिओ टाकलेले आहे, प्रिन्सेस कटोरी, शिवणकाम, कटिंग, सगळ्या प्रकारचे डिझाईन, बोटनेक. तर माझे सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. हे बघा, अशी पायपिंग आपण हे तयार करून घेतलेली आहे. तसं आणि शेवटी ना असं लॉक करून घ्यायचं आणि आपण हे व्ही आकाराचे हुक अटकवण्यासाठी करू, असं मध्यभागी सेंटर करून आपण हे पाच भाग करून घेतले आणि हे व्ही आकाराचे टाकते. आपण आय पण बनवू शकतो, म्हणजे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करायचे. मी ते पण करते आणि व्ही पण टाकून घेते. जसा वेळ असेल, जसं ज्यांना आवडतं त्या प्रकारे आपण ते करून द्यायचं. तुम्हाला जे आवडत असेल त्या पद्धतीने करायचं. आता मी व्ही आकाराचे टाकून घेतले. बघा, आपले आता हे तयार झालेले आहे व्ही आकाराचे. आता आपण फिटिंग करणार. जे आपले हे बेचाळीस मापाचं आहे, योगपट्टीचं प्रिन्सेसचं ब्लाऊज आहे आपलं. आता आपण हे बघा, आपलं दंडघेर, आपला दंडघेर आपण हा सात, बघा चौदा आहे त्याचा अर्धा सात. आणि आपले हे चेस्ट मी या पट्टीपासून इकडच्या साईडने घेते, बेचाळीसचं आहे तर साडेदहाचं. बघा, आपली कमर छत्तीस आहे, त्याचा चौथा नऊ, आपण कमर नऊवर लावलेली आहे. आणि हे जे आपण पॉईंट दिलेले हे जोडून घेतले आपण. बघा, आपले दंडघेर आपण सात, छाती साडेदहा आणि कमर नऊ.
म्हणजे आपण बाहीचा दुसरा, छातीचा चौथा आणि कमरेचा चौथा अशा प्रकारे आपण हे मापं टाकलेले आहे. इथून ह्या पूर्ण पट्टीपासून घ्यायचं साडेदहा आणि इथून हे बघा नऊ. फिटिंग अशा प्रकारे करायची, आपली व्यवस्थित सरळ येते. आणि जी आपली ही कमरपट्टी आहे याची अशी घडी करून बघा, इथेही आपण कमरेचा आपण चौथा लावलेला आहे म्हणजे नऊ. बघा दोघी साईडने आपण हे नशान करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना व्यवस्थित मार्जिन देता येतं, जे आपली फिटिंग व्यवस्थित होतं. बघा जे आपण नशान लावलेलं आहे दंडघेरचा आणि चेस्ट आणि कमर हे आपण तिघी पॉईंट जोडून घेऊ. आणि जे आपण कमरेकडे पाठीमागच्या भागाला टाकलेलं होतं तो पॉईंट सोबतच जोडू जोडायचा. आणि साईडला बघा या मार्जिनच्या दोन चार शिलाई आपण टाकून घेऊ. आणि जे साईडला एक्स्ट्राचं थोडं ते कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. हे बघा अशा प्रकारे आपण ही फिटिंग टाकून घेतली. आणि तीन चार आपल्या ह्या शिलाई मार्जिनच्या शिलाई टाकून घ्यायच्या. सेम आपण तसंच करू. बघा हे पाठीमागे जो आपण नशान लावलेला आहे नऊ इंचाचा तो आणि या समोरच्या भागाचा पॉईंट सेम एकावर एक ठेवून असं जोडून घ्यायचं. हे बघा आपले व्यवस्थित आलेलं आहे, एक पट्टी मोठी आणि जास्त असं काही नाही. जर आपल्याला असं काही एक साईड जास्त वाटत असली तर बाहीमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आणि ते एक्स्ट्राचं कट करून करून घ्यायचं. हे बघा आपली मार्जिन टाकून तयार झालेली आहे, फिटिंग आपण केलेली आहे. आणि बघा आपलं ब्लाऊज किती छान आलेलं आहे, कटोरी वगैरे पफ आणि आपले शिवणकामही छान झालेलं आहे. बघा हे पायपिंग एकसारखे छान आहे आपले आले आहे. आणि आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आपलं हे योगपट्टीचं ब्लाऊज आहे प्रिन्सेसचं. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.